अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज बघ तुम्ही आपला थंबनेल बघितला असेल. अ, बघा, First Attempt मध्ये तलाठी कसे बनावे, अ, का तुम्ही कसे बनू शकता, मी तुम्हाला गायडन्स करणार आहे. अ, तुम्हाला आवडेल नाही आवडेल I don't know, but मी तुम्हाला सांगतो की First Attempt मध्ये तलाठी कसे बनणार आहेत. मी तुम्हाला सांगितलं की तलाठी भरती ही मोस्ट प्रॉब्ली फेब्रुवारी नंतरच येईल. कधी येणार आहे? फेब्रुवारी नंतर. मग आता आपण असं गृहीत धरा की आपल्याकडे पाच ते सहा महिने आहेत, राईट, आणि कुठलीच एक्झाम नाही आहे. आता खूप सारे पोरं काय करतात, चुका करतात की सर की आम्हाला फक्त तलाठी द्यायची, काय तलाठी द्यायची. एक म्हण ऐकली असेल तुम्ही, जर शांततेच्या काळात जर घाम गाळला तर युद्धाच्या काळात रक्त कमी सांडावं लागतं. ही एक म्हण ऐकली असेल तर ते तुम्हाला समजून जाईल की मला काय म्हणायचं आहे. ओके, तर माझं म्हणणं आहे की आता बघा, एक रिसेंटली एक भरती आलेली आहे. कुठली भरती आलेली आहे? सेम त्याचा पॅटर्न तलाठीसारखा आहे. कुठला आहे? सेम पॅटर्न आहे, सेम क्वेश्चन आहे, सेम पॅटर्न आहे. धर्मदाय आयुक्तालयाची भरती. कुठली? धर्मदाय आयुक्तालयाची भरती आहे. किती आहे? एकशे एकोणऐंशी जागा आहे, एकशे एकोणऐंशी जागा आहे. आणि त्या सिलेबस वगैरे सगळं सगळं कसं आहे? सेम तलाठीसारखं आहे. कसं आहे? सेम तलाठी भरतीसाठी बघा, सेम विषय कोणते? मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित व बुद्धिमत्ता, हे सगळं आहे जर तुम्ही बघितलं असेल. आणि एकाच दोन आहे. किती आहे? एकाच दोन. जर मी तुम्हाला म्हणतो की फॉर एक्झाम्पल, आता आपण काहीतरी समजून घेऊ उदाहरण. आता मला सांगायचं आहे की फॉर एक्झाम्पल तुम्हाला दोन हजार किलोमीटरची रेस संपवायची. किती? दोन हजार किलोमीटरची. जर तुम्ही एका दमात पळलात तर काय होणार आहे? दम लागणार आहे, आपला दमछाक लागेल, हरून जाऊ, मागे पडू वगैरे. आता बघा, आपल्या सध्याच्या करिअरमध्ये बघा माइलस्टोन बघा, जर तुम्हाला तलाठी क्रॅक करायचं आहे तर तुमच्याकडे एकदम गोल्डन ऑपॉर्च्युनिटी कुठे आहे? कोणत्या आयुक्तालयाची भरती आहे. कुठली भरती आहे? धर्मदाय आयुक्त भरती, धर्मदाय आयुक्तची भरती आहे. सेम आहे पॅटर्न, कुठलाच चेंजेस नाही आहे. आता बघा, त्याचा तीन ऑक्टोबर, तीन ऑक्टोबर लास्ट डेट आहे फॉर्म भरायची, तीन ऑक्टोबर लास्ट डेट आहे आणि सेम आहे त्याचा. बघा, ती एक्झाम कधी होणार आहे? त्याने सांगितलं नोव्हेंबर. बघा, तुम्हाला माहिती आहे एक्झाम आपल्या एक्झाम नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये एक्झाम होईल. म्हणजे तुम्हाला ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर तुमच्या हातामध्ये तीन किती आहेत? तीन महिने आहेत. म्हणजे आणि अजून त्याच्या पुढे तीन महिने लागणार आपल्या तलाठी भरती यायला. तर तुम्ही काय करायचंय की धर्मदाय आयुक्तालयाचा फॉर्म भरा आणि सेम अभ्यास, म्हणजे तुम्ही जास्त निवांत राहणार नाही. ठीक आहे, तुम्ही असं समजून घ्यायचं की आपली प्री आहे. काय समजायचं असं प्री म्हणून गृहीत धरून तुम्ही काय करा की पुढच्या तीन महिन्यामध्ये प्री आहे. जसं एक्झाम्पल सांगतो बरं का मी तुम्हाला, एक्झामला नाही तसं नाही आहे, वन एक्झामच आहे, पण मी तुम्हाला गृहीत सांगतोय की प्रिपरेशन तुम्ही कसं करणार आहात, तुम्ही काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे. आता तुम्ही काय करा, धर्मदाय आयुक्तालयाची भरती टार्गेट करा. झालं तर वेल अँड गुड, नाही झालं तर आपली तलाठी भरती आहेच, बरोबर की नाही? म्हणजे त्या निमित्तानं तुम्ही अभ्यास करणार का की सेम सिलेबस आहे, सेम पॅटर्न आहे, सेम सगळं काही आहे. बघा काय आहे, मराठी विषय पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क, पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क, सामान्य पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क, सेम आहे. काय आहे? अंकगणित व बुद्धिमत्ता. जर तुम्ही ह्या भरतीला टार्गेट केलात, बघा मी तुम्हाला कधी सांगत होतो की आपल्याला बघा फॉर एक्झाम्पल आपल्याला दोनशे किलोमीटर प्रवास करायचा आहे. दोनशे किलोमीटर फॉर एक्झाम्पल दोनशे किलोमीटर प्रवास करायचा आहे. जर आपण एकाच दमात जर प्रवास केला तर will get tired, आपण काय होऊन जाऊ, थकून जाऊ. ओके, थकून जाऊ. तर काय करायचं तुम्ही बघा आता फॉर एक्झाम्पल, आणि हाच प्रवास जर आपण पन्नास, नंतर शंभर, नंतर दीडशे, नंतर दोनशे, समजा असं पकडून घेऊ. आता आपली सुरुवात इथं आहे शून्यावरती, आपली पन्नास पन्नास वरती आपली तयारी आहे. आणि आपल्याला ही जी आयुक्तालयाची भरती ही अप्रॉक्सिमेटली तुम्हाला याच्यामध्ये आणून टाकेल, याच्यामध्ये म्हणजे शंभरचे आणि दीडशेच्या मध्ये आणून टाकेल. म्हणजे राहिला तुमचं ऑलमोस्ट साठ ते सत्तर टक्के अभ्यास होऊन जाईल ह्या नादाने, कुठल्या आयुक्तालयाच्या नादाने. सर मी तुम्हाला ज्यालाही वनरक्षक तलाठी भरती क्रॅक करायची त्यांनी सध्या येणारी तोंडावर भरती धर्मादाय आयुक्तालय का सेम पॅटर्न आहे, सेम क्वेश्चन आहे. आणि तुम्हाला कळेल की दोन हजार तेवीस पेक्षा बघा दोन हजार तेवीस पेक्षा दोन हजार तलाठी दोन हजार तेवीस जो पॅटर्न होता ना, आता जे आपण एक्झाम झाल्या दोन हजार तेवीसचा आणि दोन हजार पंचवीसचा पॅटर्न आहे ना, दोन हजार पंचवीसचा पॅटर्न आहे दिवसेंदिवस काय होतं, लेवल वाढत चाललेली. काय लेवल वाढत चाललेली, म्हणजे तुम्हाला ॲज it is question येणार नाही. जे तलाठीमध्ये तेवीस मध्ये आले होते ना, आता पंचवीस मध्ये अपडेट काय, पंचवीस मध्ये अपडेट काय सेम तुम्हाला येईल. मग तुमच्यासाठी एक माइलस्टोन असणार आहे. काय असणार आहे, माइलस्टोन असणार आहे. तुम्ही धर्मादाय आयुक्तालयाची भरती टार्गेट करा. त्याचा क्रायटेरिया काय मोठा नाही, खूप साऱ्या लोकांनी व्हिडिओ बनवलेत, दहावी पास वरती आहे. पण मी काय म्हणतो तुम्हाला, झालं तर वेल अँड गुड, नाही झालं तर तुमची गाडी रुळावं लागेल की सर मग सर मग आता भरती येत नाही, भरती येत नाही, तुम्ही निवांत राहणार. काय करणार, निवांत राहणार. सर काहीच करायचं नाही, येऊ पाहू, तुम्ही खोटं बोलता, लबाड्या करता, बॅच. मी आतापर्यंत बॅचचं प्रमोशन केलं नाहीये. सर बॅच शिकण्यासाठी म्हटलं मी तुम्हाला म्हटलं माझी बॅच घ्या म्हणून, मी म्हटलं नाही तुम्हाला, आता म्हणणार पण नाहीये. चॉईस तुमची आहे. फक्त मी तुम्हाला गाईड करतोय की तुम्ही कसा अभ्यास केला पाहिजे, की तुम्हाला याचा फायदा काय होईल की तुम्ही पुढच्या तीन महिन्यामध्ये प्रॉपर अभ्यास करायला लागणार की ही एक्झाम आहे. आपण काय म्हणतो यार, आता बघा आपण म्हणतो जूनमध्ये माझा पेपर आहे, आपण म्हणतो नंतर काय जुलैमध्ये पण माझा पेपर आहे, नंतर माझा नोव्हेंबरमध्ये पण पेपर आहे. तुम्हाला काय टार्गेट असणार आहे, टार्गेट असणार आहे, टार्गेट. तुम्ही म्हटलं सर आता मी निवांत बसतो, माझा पेपर पुढच्या जूनमध्ये, जूनमध्ये गडी लागतो अभ्यासाला कधी मे महिन्यात, जूनचा मग काय होतो त्याला येऊन जातो बर्डन, काय येतं बर्डन येऊन जातो. आणि मग काय होतो प्रयत्न करतो बेस्ट करायचा, पण काय होतं प्रेशरमध्ये ब्लँक होतो, प्रेशर येतं, ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. म्हणून मी तुम्हाला आज सांगेल की ज्यालाही तलाठी किंवा वनरक्षक भरती क्रॅक करायची आहे त्यांनी धर्मदाय आयुक्तालयाची भरती टार्गेट करा, शंभर टक्के तुमचा रिझल्ट येणार. ओके, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.